नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव तसेच सोलापूर येथे आज कांदा बाजार भाव काय निघालेला आहे, संपूर्ण माहिती थोडक्यात पाहूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथून सुरुवात करूया. लासलगाव मार्केटमध्ये चारशे सत्याहत्तर नगांमधून सुमारे आठ हजार क्विंटल कांद्यासाठी आज लासलगाव येथे दाखल झालेली आवक कमीत कमी एक हजार शंभरपासून ते जास्तीत जास्त आज तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव भेटला. सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची विक्री ही आज झालेली जास्तीत जास्त तेहतीस रुपयापर्यंत आज लासलगाव येथे सुपर क्वालिटीचे एक दोन वकले विकली गेलीत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आवक आज पाहूया तर सोलापूर मार्केटमध्ये आज एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक जी काय ती दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे कांदा बाजारभाव. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.